प्लस यहाँ पे आगे आप देख सकेंगे कितने खड्डे हैं. वो खड्डों की वजह से कितनी बाइक, जो छोटे छोटे बारीक कंकड़ रहते हैं, वो गिर निकल गए हैं खड्डों में से और उसकी वजह से कितनी बाइक का यहाँ पे एक्सीडेंट होता है.
गाड्या खराब होतात, आमची पाटण दुखते, कंबर दुखते, कोण लक्ष देत नाही. आज बनवलं की उद्या खड्डा.
ट्रॅफिकचा जो इकडे विषय आहे, यामुळे इथे दुपारी आणि संध्याकाळी एवढा ट्रॅफिक जाम होतो की दीड दीड दोन दोन तास ट्रॅफिक होतो.
एका बाजूला खड्डेमुक्त मुंबई हे धोरण मुंबई महानगरपालिकेने अवलंबलं असलं तरी देखील दिंडोशी मेट्रो स्टेशन खाली असलेल्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या ठिकाणी रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले असून परिसरातील नागरिकांना रोज या खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय.
हा मेट्रो स्टेशनचा जो सर्व्हिस रोड आहे, जे गोरेगाव साईडनं आपण या साईडला राणीसती मार्गला येतो, हा नेहमी खड्डेच असते. इथे महानगरपालिकातर्फे इथे कितींदा काम केलं जातं, लोकांना परमिशन दिली जाते खड्डे खोदायला, गॅसवाले, टाटा पॉवरवाले, अडाणीवाले यांना, तरी 12 महिने या रस्त्यावरती खड्डेच असते. तुम्ही बघू पण शकता इथे खड्डे किती आहे, लोकांना त्रास होतोय, ट्रॅफिकची समस्या होते, तरी पण प्रशासनाला जाग आली नाही अजूनपर्यंत. आम्ही कितींदा तक्रार केली, काही भरपूर विषय आम्ही मांडले, तरी पण येतात ते काय खडी वगैरे टाकतात आणि निघून जातात. आम्हाला कायमस्वरूपी या मार्गावरती तोडगा पाहिजे.
गाड्या खराब होतात, आमची पाटण दुखते, कंबर दुखते, कोण लक्ष देत नाही. आज बनवलं की उद्या खड्डा. हा रेती टाकतात, कधी का सिमेंट टाकतात, काय कळतच नाही काय करतात.
दिंडोशी मेट्रो स्टेशनाच्या खाली उभे आहे. तुम्ही पाहू शकता इकडे किती खड्डे झालेले आहे भारी वर्षामुळे आणि ते खड्डे त्यांनी भरले. खड्डे भरने के बाद भी वो वापस से खड्डा हो गया, आप उसको देख सकते हैं. मतलब पैचवर्क किया था लेकिन वो वापस से खड्डा हो गया. प्लस यहाँ पे आगे आप देख सकेंगे कितने खड्डे हैं. वो खड्डों की वजह से कितनी बाइक, जो छोटे छोटे बारीक कंकड़ रहते हैं, वो गिर निकल गए हैं खड्डों में से और उसकी वजह से कितनी बाइक का यहाँ पे एक्सीडेंट होता है. और यहाँ पे कम से कम ये खड्डों की वजह से 15 से 20 मिनट का ट्रैफिक जैम हो जाता है शाम को पीक आवर्स में. और वही पीक आवर्स में जो लोग अपने घर पे जल्द से जल्द जाने की कोशिश करते हैं, उनको वो घर पे जाने में बहुत डिले होती है.
आजचा जो इथे ट्रॅफिकचा जो इकडे विषय आहे, ह्यामुळे इथे दुपारी आणि संध्याकाळी एवढा ट्रॅफिक जाम होतो की दीड दीड दोन दोन तास ट्रॅफिक होतो. दुपारी आपण शाळा सुटण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये शाळेचे स्कूल बस आणि दोन्ही बाजूला मोठ्या मोठ्या शाळा आहेत, त्याच्यामुळे जे पालक वर्ग आहे, महिला वर्ग आहे, त्या मुलांना स्कूटीवर वगैरे घेऊन जातात. त्यांना अडचण होते येण्यासाठी, एखादी बाईक स्लिप होऊ शकते, त्याच्यामुळे अडचण आणि ॲक्सिडेंट होऊ शकतो, जीवित हानीसुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे हा रोड जो आहे, आमची अशी मागणी आहे की तो कायमस्वरूपी बनावा. मुंबईत बरेच ठिकाणी सिमेंट रोड झालेले आहेत, परंतु हा अजून सिमेंट रोड झाला नाही आहे. कदाचित हा त्यांचा थर्ड, सेकंड, फोर्थ फेजमध्ये असेल, परंतु आमची मागणी अशी आहे की तो लवकरात लवकर ह्या ठिकाणी कायमस्वरूपी सिमेंट रोड, जी मुंबईच्या नियोजनचा एक भाग आहे, त्याप्रमाणे ते झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
मेट्रो स्थानक असल्यानं हा रस्ता महत्त्वाचा जंक्शन पॉईंट आहे. कांदिवली, गोरेगाव, मालाड या तीन ठिकाणी जाण्यासाठी हा जंक्शन महत्त्वाचा ठरतो. यामुळे दररोज हजारोंच्या संख्येनं लोक या रस्त्यावरून प्रवास करतात. असं असताना रस्त्यावरील खड्डे मात्र नागरिकांच्या पाचवीला पुजलेत. या रस्त्याची गेल्या 3 महिन्यात 2 ते 3 वेळा डागडुजी करण्यात आली, तरीही पुन्हा काही दिवसातच या रस्त्यावरती खड्डे पडले. त्यामुळे डागडुजीच्या कामाचा दर्जा संदर्भातही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे या समस्येवरती कायमचा तोडगा काढून रस्ता कॉन्क्रीटचा करावा अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते. यावर प्रशासन काय भूमिका घेतं आता हे पाहावं लागणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.